भाजपाचे विद्यमान आमदार सुरेश अण्णा धस हे सध्या दररोज नवनवीन गौप्यस्फोट करत आहेत. काल त्यांनी सार्वजनिक बांधकाम विभाग अंबेजोगाई मार्फत 73 कोटी रुपयाचे बोगस बिले उचलून अपहार केला असल्याचा पत्रकार परिषदेत गौप्यस्फोट केल्याने जिल्ह्यातच नव्हे तर अख्ख्या महाराष्ट्रात खळबळ माजली आहे. यावेळी त्यांनी विशेष रस्त्याचा उल्लेख केला. तो रस्ता म्हणजे परळी पूस बर्दापूर. या रस्त्यावर अनेक वेळा वेगवेगळ्या हेडखाली बिले उचलण्यात आली असल्याचा त्यांनी उल्लेख केला. बोगस बिले कोणी रेकॉर्ड केली, एजन्सी कोण, कार्यवाही कधी होणार हे प्रश्न अनुत्तरित असली तरी आजच्या घडीला हा रस्ता अत्यंत गुळगुळीत असून परळीहून लातूरकडे जाणारे अंबेजोगाई मार्गे जाण्याऐवजी परळी पूस बर्दापूर याच मार्गाने जात असल्याचे चित्र सध्या दिसत आहे. अंबेजोगाईच्या सार्वजनिक बांधकाम विभागामार्फत अदा केलेली बिले व प्रत्यक्षात झालेली कामे शासनाने चौकशी समिती नेमून चौकशी केली तर बोगस बिलांचे आकडे पाहून कोणाचेही डोळे पांढरे होतील. हे होण्याची शक्यता कमीच दिसते. अंबेजोगाईच्या बांधकाम विभागात अधिकारी गुत्तेदार यांनी गेली अनेक वर्षापासून घातलेला नंगानाच कोणाला माहीत नाही. बांधकाम विभागाकडे बोगस कामाच्या तक्रारीचा ढीग आहे, मात्र कधीही साधी चौकशी झाली नाही का याचे अनुत्तरित प्रश्नाचे उत्तर अनुत्तरित आहे. बांधकाम विभाग अंबेजोगाई अंतर्गत किमान गेली 5 वर्षापासून अदा केलेली बिले व झालेल्या कामाची आमदार धस यांनी चौकशी केली तर बोगस बिले उचलणारे गुत्तेदार सर्वच राजकीय पक्षाचे नेते समोर येतील. यामुळे आमदार धस यांनी हात घातला तर चौकशी झाली पाहिजे अशीही जनतेतून मागणी होत आहे. अंबेजोगाईच्या सार्वजनिक बांधकाम खात्याचे कार्यकारी अभियंता स्वामी रुजू झाल्यापासून कधीही कार्यालयातही बसत नाहीत, शासकीय निवासस्थानाला राहत नाहीत. त्यांना आज पावेतो कोणीही या संदर्भात जाब विचारण्याची हिंमत करू शकला नाही. बोगस बिले का अदा केली हा जाब विचारणे तर फार लांबचे राहिले. दुसरे महत्त्वाचे म्हणजे अंबेजोगाईच्या सार्वजनिक बांधकाम उपविभागीय कार्यालयाला पदाचा उपअभियंता गेली अनेक वर्षापासून येत नाही, का येऊ दिला जात नाही हे माहीत नाही. तिसरा अत्यंत गंभीर मुद्दा म्हणजे सार्वजनिक बांधकाम विभागीय कार्यालयाची 2 मजली इमारत आहे. कार्यकारी अभियंता व उपअभियंता यांचे आधिपत्याखाली सर्व विभाग प्रमुख यांचे विभाग प्रमुख कार्य करण्यासाठी पुरेशी इमारत असताना बांधकाम विभागाचे कार्यकारी अभियंता स्वामी यांनी विभागीय कार्यालयासाठी नवीन भव्य अशी इमारतीचे काम सध्या प्रगतीपथावर आहे. करोडो रुपये खर्च करून इमारत बांधण्याची आवश्यकता खरीच होती का? आहे त्या इमारतीत कधीही कार्यकारी अभियंता, उपअभियंता अथवा शाखा अभियंता प्रशासकीय काम कार्यालयात बसून करत नाहीत? मग करोडो रुपयाचा चुराडा करून नवीन इमारत बांधकामाचे प्रायोजन काय, असाही सवाल केला जात आहे. जी अवस्था या कार्यालयाची आहे तीच अवस्था कर्मचारी अधिकारी वसाहतीची सुद्धा झाली आहे. सार्वजनिक बांधकाम विभागीय कार्यालयातील अंधाधुंद भोंगळ भ्रष्ट कारभाराची साधी कोणी तक्रार करत नव्हते. आमदार सुरेश धस यांच्या आरोपामुळे सार्वजनिक बांधकाम विभाग अंबेजोगाई चर्चेत आले. आता चौकशी होते का नाही ते येणारा काळच ठरवेल.